Welcome to Rashmi's rasoi. नेहमी नेहमी तेच तेच मसालेदार जेवण जेवण्याचा कंटाळा येतो आणि मुलांना पण पालेभाज्या वगैरे हिरवं काय दिसलं तर नकोसं वाटत असतं, म्हणून मुद्दामच मुलं पण खातील आणि मोठ्यांना पण आवडेल असं पौष्टिक असे आज मी तुम्हाला पालक पराठ्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण पालक पराठा बनवणार आहोत. त्यासाठी पालकची ही अर्धी जुडी मी घेतली आहे. नंतर एक वाटीभर गव्हाचं पीठ, अर्धा वाटी मैदा. ह्याच्यासाठी आपण एक चटणी तयार करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, 3 ते 4 हिरव्या मिरच्या असं ह्याची न आणि ह्याच्यामध्ये हे जिरं घालून पेस्ट तयार करणार आहोत. 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, 1 चमचा ओवा आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हा पालक आहे ना, आपण हा स्वच्छ तर धुवून घेतलाच आहे, हा ब्लांच करून घ्यायचा आहे. एका बाजूला पाणी उकळत ठेवलं आहे. पालक ब्लांच करण्याकरता हे पाणी आपण उकळून घेतलं आहे. पाव चमचा मीठ घालते ह्याच्यामध्ये. नंतर ही पालकची पानं ऍड करूया. आता एक 2 मिनिटासाठी फक्त ही आपल्याला व्यवस्थित बॉईल करून घ्यायची आहेत. एक 2 ते 3 मिनिटं झालेत, हा पालक आपण उकळून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे. आणि हा पालक आहे ना, हे बघा, ह्या बोलमध्ये मी थंड बर्फाचं पाणी घेतलं आहे. ह्या उकळत्या पाण्यात ना हा पालक काढून गार पाण्यात घालायचा आहे. सर्व पालक मी अशाच पद्धतीने काढून घेते. गार पाण्यात ह्या पालक आपण काढून घेतला आहे. आता ह्या गार पाण्यात ना हा पालक आपण ह्या बोलमध्ये काढून घेऊया. लक्षात ठेवा, उकळत्या पाण्यात आपण हा पालक उकळून घेतला आहे आणि नंतर लगेचच आपण गार पाण्यात घातला आहे. ह्याच प्रोसेसला ब्लांचिंग असं म्हणतात. अशाच पद्धतीने हा पालक जर ब्लांच करून घेतला तर तुम्ही ह्याच्या वड्या बनवू शकता, पालक पनीर बनवू शकता किंवा आज मी पराठे बनवणार आहेत. हा पालक आपण ब्लांच का करतो तर त्याचा एक तो उग्र वास असतो ना, तो थोडा जाऊ द्यायचा आहे, म्हणून हा पालक थोडासा असा ब्लांच करून घ्यायचा आहे. आणि उकळत्या पाण्यात ना असं गार पाण्यात घातलं का ह्याची पेस्ट देखील छान हिरवीगार अशी बनते. आता हा पालक आपण मिक्सरला फिरवून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पालक आपण काढून घेऊया. खूप सारं पाणी घालायचं नाही ह्याच्यामध्ये. नंतर ही कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची घेतली आहे. मी थोडंसं बारीक चिरून घेतलंय म्हणजे पालक सोबतच व्यवस्थित ते बारीक होईल. अर्धा चमचा जिरं आहे. आता छान ह्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, पालकची अशी छान फाईन पेस्ट करून घेतली आहे. आता एका बोलमध्ये आपण काढून घेऊया. एका बोलमध्ये आपण हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. वाटीभर मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा वाटी मैदा. तुम्ही मैदा जर वापरायचा नसेल ना, नाही वापरला तरी चालेल, फक्त गव्हाच्या पिठाचे पण छान पराठे होतात. चवीप्रमाणे मीठ घालूया. चमचाभर ओवा घेतला आहे. थोडासा आता हाताने असा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा छान सुगंध आपल्या पराठ्यांमध्ये येतो. 2 चमचे पांढरे तीळ आहेत. व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालं का ही जी प्युरी आपण तयार केली आहे थोडी थोडी ॲड करून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. सुरुवातीला मी चमच्यानेच मिक्स करून घेते. हा पालक ब्लांच केल्यामुळे तुम्ही बघितलं असेल किती सुंदर असा हिरवागार रंग आला आहे. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित हे पीठ आपण मळून घ्यायचे. हे बघा, व्यवस्थित आपण मीडियम कन्सिस्टन्सीचा हा पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता ह्याच्यावर आपण 1 चमचा एवढं तेल घालूया. तेलाने पिठाला ग्रीस करून घ्यायचंय आणि एक 10 मिनिटासाठी हे पीठ आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी याचे पराठे बनवायला सुरुवात करूया. 10 मिनिटं झालेत, हे पीठ आपण रेस्ट करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता छान मुरलं गेलंय. आता ह्यातला आपण एक पिठाचा गोळा काढून घेऊया. हा पराठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आता पराठा लाटण्याकरता मी तांदळाची पिठी घेतली आहे. आपली नॉर्मल भाकरीचे तांदूळ असतात ना, त्याचं पीठ बनवलेलं असतं, तेच पीठ घेतलं आहे. आणि एक मीडियम कन्सिस्टन्सीची पोळी लाटून घ्यायची आहे. लाटण्याकरता ना खूप पीठ घ्यायचं नाही, आपल्याला गरज लागेल अगदी थोडंसंच पीठ घ्यायचं आहे, म्हणजे पराठे ना आपले छान हिरवेगार दिसायला हवेत.
आपल्या जशा पुऱ्या असतात ना त्या कन्सिस्टन्सीची ही मी पोळी लाटून घेतली आहे. हा डबा एक घेतलाय, म्हणजे ह्या डब्याच्या आकाराच्या बरोबर सेम अशा आपल्या ह्या पराठे तयार होतील. हे बघा, सुंदर असे आपले हे पालक पराठे तयार करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपले हे पराठे तयार करून झाले आहेत. आता लगेचच आपण हे शेकून घेणार आहोत. पराठे भाजण्याकरता आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. तव्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचंय. ग्रीस करून झालं की एक एक करून जेवढे पराठे आपले ह्या तव्यामध्ये राहतील तेवढे आपण ठेवूया. हे बघा, एका वेळी 4 पराठे राहतात ह्याच्यामध्ये. आता पुन्हा वरती आपण तेल किंवा तूप लावून घेणार आहोत. या पराठ्यांना ना खूप तेलाची किंवा तुपाची पण गरज नाही. व्यवस्थित तेल पसरून घेऊया. आता आपण हे पलटून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपण ह्यांना भाजून घेऊया उलट पालट करून. पुन्हा एकदा मी पलटवून घेते. असे ना दाबून दाबून ह्यांना व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर असे आपले हे पराठे भाजून झाले आहेत. आता मी काढून घेते. जेवढे दिसायला हे सुंदर दिसतात ना तेवढेच टेस्टला पण खूप सुंदर लागतात. हे बघा किती छानसे आपले पालक पराठे तयार झाले आहेत. आता अशाच पद्धतीने उरलेले पराठे देखील आपण भाजून घ्यायचे आहेत. भाजताना मात्र पहिल्यांदा तव्याला तेल लावायला विसरू नका. तेल किंवा तूप जे तुम्हाला आवडत असेल ते. पुन्हा आपण पहिल्याच पद्धतीने हे पराठे भाजून घेतोय.
तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून जवळपास सर्वच आपले पराठे तयार झाले आहेत. आता हे तयार झालेले पराठे काढून घेऊया आणि आपण एका सर्विंग प्लेटमध्ये हे पराठे सर्व करणार आहोत. किती सुंदर असे आपले हे पालक पराठे तयार झाले आहेत. सुंदर असे तयार झालेले आपले हे पालक पराठे आज आपण गुळांब्यासोबत सर्व करणार आहोत. हा गुळांबा आता पावसाळा असला तरी तुम्ही बनवू शकता. त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आपले हे मिनी पालक पराठे तयार झाले आहेत. जेवढे हे पराठे दिसायला सुंदर दिसतात तेवढेच टेस्टला पण खूप छान लागतात. आणि जर मुलं आपली हे पालेभाज्या वगैरे खायला कंटाळत असतील तर त्यांच्यासाठी पण खूप हा छान पर्याय आहे. हे पराठे तुम्ही टिफिनसाठी नेऊ शकता किंवा कधी संध्याकाळच्या वेळी नाश्त्याला, सकाळच्या न्याहारीला किंवा रात्री अगदी हलकं फुलकं जेवणासाठी खायचं असेल तर तेव्हा देखील तुम्ही हे पराठे वापरू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या पालक पराठ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने हे पालक पराठे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे पालक पराठे कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या पालक पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.